आज आपण पहिल्याच प्रयत्नात एकदम झटपट, दाणेदार आणि रसरशीत असे हलवाई स्टाईल मोतीचूरचे लाडू कसे करायचे ते बघणार. तर अगदी सोप्यातली सोपी रेसिपी सांगितलेली आहे आणि जेवढं होतं होईल तेवढं मी इझी टाईपने यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही टिप्स पण सांगितलेले आहेत जेणेकरून लाडू जे आहे ते रसरशीत राहील, कोरडा पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी मी इथं 1 कप घेतलं आहे. या कपाने 2 कप बेसन घेते, म्हणजे जवळपास आपण इथं अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. अर्धा किलो बेसनसाठी म्हणजे 2 कप बेसनसाठी 1.5 कप पाण्याचा वापर करायचा आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत पिठाच्या. तर अशा प्रकारे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पीठ जे आहे ते किती प्रमाणात यामध्ये पाणी वापरायचं आहे ते तुम्हाला दाखवते. या ठिकाणी चाळण घेतलेली आहे. या चाळणमध्ये थोडंसं पीठ टाकूया. पीठ टाकल्या टाकल्या लगेचच खाली पडतं आहे. इथपर्यंत आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त पण होऊ शकतं. तर हे साईडला ठेवूया. या ठिकाणी मी इथं तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे, जास्त पण गरम नाही आहे. गॅस मीडियमवरती ठेवूया आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे त्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे पीठ सोडताना आपल्याला गॅस मीडियमवरती ठेवायचं आहे आणि सोडून झाल्यावर तळताना गॅस मोठ्या फ्लेमवरती करूनच तळायचं आहे, कारण तुम्ही लो फ्लेमवरती ठेवलात तर तेल जास्त ओढून घेतं आणि जास्तच हाय फ्लेमवरती ठेवलात तर लगेचच ते तळून वरती येतात. या ठिकाणी ही पहिली टिप्स आहे की आपल्याला मोठ्यावरती गॅस करूनच आपल्याला हे तळायचे. तळताना पीठ सोडताना मीडियमवरती ठेवायचं आहे. कलर जास्त पण आपल्याला चेंज होऊ द्यायचं नाही. पिवळसर असताना फक्त हे तेलावरचे जे बबल्स आहेत ते पूर्णपणे कमी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, म्हणजे 1-2 मिनटं लागतं. तर हे तळले गेलेत का नाही हे कसं चेक करायचं बघू शकता. तर हे तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. याचा कलर वगैरे अजिबात चेंज करायचं नाही, कारण जर तुम्ही थोडासा हलका जरी कलर चेंज झाला तर आपले लाडू जे आहेत ते कडवट लागतात आणि त्याला व्यवस्थित असा कलर येत नाही, काळपट असे लाडू बनले जातात. त्याच्यामुळे आपल्याला पिवळसरच रंग ठेवायचा आहे याचा. तर मी मोठा गॅस करून तळून घेतलेला आहे. अशा प्रकारे सेम प्रकारे आपण सर्व जे bundi आहे ती तळून घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्व bundi मी इथं तळून घेतलेले आहेत. काढताना पण मी इथं चाळणमध्ये काढली, जेणेकरून त्यामध्ये थोडंसं सुद्धा तेल राहणार नाही. बघू शकता व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. तर हे बारीक करण्यासाठी मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तळणीचा जार असेल तर त्याच्याने तळू शकता, पण चाळणीचे जे होल आहेत थोडेसे मोठे आहेत, त्याच्यामुळे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर थोडंसं असं जाडसर वाटलेलं आहे, तर हे साईडला ठेवूया. आता पाक करण्यासाठी 1.5 वाटी मी साखर घेते. सर्व प्रमाण जे आहे ते एकाच वाटीच्या साहाय्याने घेतलेलं आहे. 1.5 वाटी साखरसाठी 1 वाटी पाणी टाकायचे. या पाकाचा आपल्याला 1 तरी किंवा 2 तरी असा पाक बनवायचा नाही, फक्त हे साखर जे आहे ते व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. साखर विरघळी गेली, याच्यामध्ये फ्रूट कलर टाकूया. फ्रूट कलर ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. तर ही दुसरी टिप्स आहे महत्त्वाची की आपल्याला 1 तरी 2 तारीख असा पाक बनवायचा नाही आहे, नाहीतर लाडू जे आहे ते जास्त दिवस असे रसरशीत होत नाहीत, कोरडे पडतात. तर वाटून घेतलेले आपण bundi पण टाकतोय आणि सर्व मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला लो फ्लेमवरती ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या प्रकारे रसरशीत जसे मोतीचूरचा लाडू असतो तशा प्रकारे हे बॅटर मी इथं बनवून घेतले. अगदी कोरडं केलेलं नाही किंवा जास्त ओलसर नाही आहे. गॅस बंद करायचा आहे. 1 चमचा तूप टाकूया चवीसाठी, ऑप्शनल आहे तूप पण. 1 चमचा विलायची पावडर टाकते आणि थोडंसं चिमूटभर जायफळ खिसून टाकायचं आहे. गॅस बंदच केलेला आहे पूर्णपणे, कारण खाली गॅसला लागू शकतं. सर्व मिक्स करूया. त्याच्यानंतर ना ज्या प्लेटमध्ये मी इथं bundi काढून घेतली होती तळ्यावर, त्याच प्लेटमध्ये आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. जे काही साहित्य लागतं ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. त्याच्यानंतर मी इथं पळी घेतली. या पळीमध्ये हे जे आपलं bundi आहे ते टाकूया, जेणेकरून एकसारखंपणा येईल लाडूला, थोडीसुद्धा मोठा लहान असा आकार येणार नाही. तर त्याच प्रमाणात आपण सर्व लाडूचं प्रमाण एकाच साईजने घेणार आहोत. तर अगदी हलक्या हाताने गोल असा आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर ना हातावरती घोळून घ्यायचं जेणेकरून त्याला शाईन येईल. तर बघू शकता कशा प्रकारे हे रसरशीत दिसत आहेत. याच्यावर लावण्यासाठी मी
इथं बदामाचे काप घेतलेले आहेत.
हवा असेल तर मगजबीचा पण वापर करू शकता किंवा काजू बदामचे पिस्ते हे मिश्रण बनवताना पण टाकू शकता. तर सेम याच प्रकारे बाकीचे लाडू मी इथं बनवून घेतले आहेत. तर बघू शकता कशा प्रकारे याला कलर वगैरे आलेले, शाईन आलेली आहे. तर याच्यावरती लावण्यासाठी मी इथं बदामाचे काप घेतलेले आहेत, ते पण लावते. अगदी झटपट आणि टेस्टी रसरशीत असे दिवाळी स्पेशल मोतीचूरचे लाडू तयार आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. टिप्स सांगितलेले ते कसे वाटले ते पण सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.